नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्या तिच्या मनातील व्यथा आता नंदिनीसमोर मांडू लागते. काव्या म्हणते की माझा बाबा माझ्याशी बोलत नाही, तू माझ्यावर चिडली आहेस. तिकडे पार्थ देशमुख सुद्धा माझ्यावर जे आहे ते चिडलेले आहेत आणि जे घर मला आपलंसं वाटायचं तेच आता मला परकं वाटू लागले. प्रेम करणं जर वाईट असेल तर ते मला मुळीच नको. तर काव्याचे हे बोलणं ऐकून आता नंदिनीलाही जरा वाईट वाटतं. तर इकडे देशमुखांच्या घरात आता पार्थ आणि जीवा सोबत जेवण करत असतात. त्यावेळेस पार्थला काहीतरी हवं असतं तेव्हा जीवा म्हणतो की तू माझ्या हातून घे ना, लहानपणापासून आपण सगळं वाटत आलोय. त्यावेळेस जेवताना अचानक पार्थला ठसका लागतो तेव्हा जीवा त्याच्या डोक्यावर पाणी टाकून त्याला शांत करू लागतो. पण मात्र पार्थ हा आता जीवाचा हात अडवत म्हणतो की तुला हे सगळं करण्याची काही गरज नाहीये, मी माझा माझा बरा होऊ शकतो, तू हे सगळं काही करू नको आणि जागेवर जाऊन बस. तर आपल्यालाच मोठ्या भावाने आपल्याला असं दूर केल्यामुळे जीवाला खूप जास्त वाईट वाटत असतं. तो बिचारा माफी मागत असतो की अरे दादा, आता तरी माझ्यावरचा राग सोड, विसर, मला स्वीकार कर. पण पार्थ जो आहे त्याच्या अशा बोलण्यामुळे जीवा खूप हर्ट झालेला असतो. तर बघूया.